नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. सस्ती येथील शेतकऱ्यांचे बियाणे उगवले नसल्याने शेकडो एकरवरील बियाणांचे नुकसान. पातूर तहसीलदार यांना दिले शेतकऱ्यांनी निवेदन, नुकसान भरपाई देण्यात यावी, निवेदनाद्वारे केली मागणी. पातूर तालुक्यातील सस्ती येथील शेकडो एकर जमिनीवरील बियाणे उगवले नसल्याने शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान झाले आहे. सदर नुकसान भरपाई मिळावी याकरता तहसीलदार यांना एक लेखी निवेदन देऊन सस्ती येथील शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. यामध्ये प्रभारी तहसीलदार विजय खेडकर यांना निवेदन दिले आहे. तसेच पंचायत समितीचे गटविकास अधिकारी आणि इतर अधिकाऱ्यांना सदर निवेदन देऊन ही मागणी केली आहे. यावेळी निवेदन देताना पातूर पंचायत समिती सदस्य ॲडव्होकेट सूरज झडपे, राष्ट्रीय किसान संघ उपाध्यक्ष शंकरराव धोत्रे, स्वप्नील बदरके, सोपान बदरके, विजय वाघ, रामा ताले, विशाल ताले, शेख लाल, शेख कबीर, विठ्ठल खळके, दीपक लासूरकर, गोपाल बंड, अनिल परकाळे, मोहन ढेकळे, विठ्ठल मारठाणे, अब्दुल नासीर, निरंजन गिरे, अयूब खान, सुरेश महाले, गोपाल दांदळे, स्वप्नील बदरके, कल्पक बदरके, गजानन राऊत, पंकज महल्ले, प्रकाश महाले, चक्रधर गिरे, गोपाल टेके, दत्ता धांडे, शुभम पोरे, गणेश पांडे, केशव वांडे, हरीश बंड, निखिल बदरके, अविनाश महाले, शिवाजी टाकळकर, गजानन अंभोरे यांच्यासह इतर शेतकऱ्यांचा यावेळी समावेश होता.
रोजी सस्ती या गावात जवळजवळ KDM Chanda या व्हेरायटीच्या जवळजवळ 200 ते 250 बॅगा ह्या लॉट नंबर याच्यासहित संबंधित कृषी अधिकारी BDO साहेब यांना या डुप्लिकेट बियाणाबद्दल आम्ही निवेदन दिलं. त्यांनी कारवाईचं आश्वासन दिलं. परंतु आज जर 200 शेतकरी यापासून जर पेरणीपासून वंचित राहिले असतील, त्यांच्या शेतात हे बियाणं निघालं नाही, याला जबाबदार कोण आहे? संबंधित अधिकारी आहेत, विक्रेते आहेत, डीलर आहेत. याच्यावर जर उद्या परवा 2 दिवसात कारवाई न झाल्यास आम्ही भारतीय किसान संघ या नात्यानं अकोला जिल्हा उपाध्यक्ष म्हणून मी उद्या कलेक्टर साहेबांसमोर निवेदन देणार आणि उपोषणाला बसणार.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.